नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत राधा गोपाल मंदिर आरवडे येथे. आणि हे मंदिर माझ्या माहेर माहेरपासून साधारण आठ किलोमीटर अंतरावर आहे. खूप छान आणि सुंदर असं मंदिर आहे हे. आणि या मंदिरातील मूर्ती तर मनमोहक अशा आहेत. खूप छान आणि सुंदर या मंदिरांची पूजा म्हणजे मंदिरातील मूर्तींची पूजा तर खूप छान अशी करतात. अगदी प्रसन्न आणि खूप छान वाटतं या मंदिरात आल्यावर. या मंदिरातील सजावट खूप छान आणि सुंदर असते आणि अतिशय सुंदर आणि स्वच्छ असं हे मंदिर आहे. तुम्हीही सुद्धा या मंदिराला भेट द्या. आणि हा आहे पाठीमागचा भाग मंदिराच्या. आणि मी मंदिराला प्रदक्षिणा घालीत आहे, तर तुम्हाला दाखवत आहे इथे काय काय बगीचा पाठीमागे त्यांनी असा बगीचा केलेला आहे. नवनवीन अशी झाडे लावलेली आहे या मंदिरामध्ये. मंदिराचा परिसर सुद्धा खूप मोठा असा आहे आणि हिरवगार असं झाडांनी सुशोभित केलेलं आहे या मंदिराला. आणि ही आहे श्रीकृष्णांची मूर्ती. या ठिकाणी पर्वत यांनी उचललेला आहे. आणि आणखी काही इथे वेगवेगळ्या मूर्ती आहेत. तर तुम्हाला हे संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे पेंट केलेलं आहे अशा प्रकारे. मंदिराच्या समोरच दोन दोन्ही बाजूला गोमाता आहेत. खूप छान आणि सुरेख असं तुळशी वृंदावन आहे हे. दोन्ही बाजूला हे वृंदावन आहे. आणि या गाभाऱ्यातील मूर्ती खूप छान. हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. या मंदिरामध्ये भक्त निवास सुद्धा आहे. लांबून येणारे भक्त इथे राहू शकतात. दत्तक्षेत्र मोराळे येथे येणारे भक्त सुद्धा या मंदिरामध्ये राहतात. मोराळेमध्ये राहण्याची सोय अद्याप नाही, त्यामुळे या भक्त निवासामध्ये भक्त राहतात व सकाळी लवकर उठून मोराळे येथे येतात. मंदिराचा आवारा सुद्धा खूप मोठा असा आहे आणि मंदिर सुद्धा खूप छान आणि सुंदर आहे. तुम्ही अवश्य या मंदिराला भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.